Good morning guys, नमस्कार. Shakuntala Bangale. आज सकाळ सकाळी तुम्हाला वाटत असेल की काय करतात काकू, तर हे बघा, हे फुलाची झाडं. हे बघा, इथे एक आलंय हो अतुल. हे बघा, हे शेतात आणलेले होते, एवढे रोप आणल्यात. हे उपडून टाकले होते साईडचं जरा स्वच्छ करताना उपडले होते ना, तर एवढे निघाले. तर म्हणलं चला इथं बी लावूया थोडे. तर चला आता आपण हे जरा स्वच्छता करते. इथं ठेवते काटकं ही कचरा. हे बघा, हे सगळं जाते आपल्या बांबूमध्ये, इकडं तिकडं न फेकता. घाण दिसतंय ना, ते जाताना घेऊन जायचं. इथं ठेवते थांब. आता इथलं जरासं काढून साईडला असं जरा लावून घेतेच फुलाची झाडं. चला. तर गाईज बघा, आता हे स्वच्छता करून घेतो आणि ह्या साईडनं असे सगळे फुलं लावायचं चालू आहे. गवत बघा किती झाले. तर आता गवत सगळं स्वच्छता करून मग ही फुलाची झाडं लावणार आहे. आणि कचरा पण जास्त झालेला आहे, पण काय झालं आहे, टाईम मिळेना झाला आहे आम्हाला. तर म्हणलं आता आज सकाळ सकाळी लवकर लागूया. तर अजय जरा मला मदत करू लागायला लागलाय. असं सियाला आता उठणं शाळेत सोडायला लागतंय ना, आता ते उठलेलं असतोय. तेव्हा म्हणलं चला आवरून लावूयाच. अजय हाट मी लावते, जरा खड्डा करून घे. हां, ही अशी एक लाईनच नुसती करूया. लागू झालं का नाही मग साईडनं काढता येते गवत आहे ना. तर रस्ता बघा किती छान झाला आहे, हे बघा. आणि सकाळ सकाळचं एवढं प्रसन्न वाटतंय ना, हे बघा, हे छान वाटतंय. तर असं जरा लावलं ना, नंतर तुम्हाला पिवळी बॉर्डर दिसणार आहे सगळी. हे बघा, एकदम नंबर वन दिसायला लागले, छान दिसू राहिले सगळं. हे बघा, आधी म्हणलं आम्ही ह्या साईडला लावून घेऊया आणि मग त्या साईडला अजय जातोय सियाला शाळेत सोडाय, त्यावेळी मग मी त्या साईडचं लावता येते मला एकटीला. हां थांब अजय, हां लावूया ह्याच्या साथ. खड्डा लावा झाला की लावत जायचं. नाही, एक एक लावायचं. मोठं झाड आहे, धर एक फांदी ही झाड घे. हां लाव, खड्डा कर अजून जरा. आणि ते हात आहे ना, अंगठा आहे बघ, तिथं झाडाला आत करायचं मातीत, मग ते लागू होतंय लवकर. एका महिन्यात तर असं मोठे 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 झाड होतील छान आणि दिसेल छान ते सगळं. हे फक्त आता इथलं जरा गवत काढायचं आहे. हे सगळं जरा गवत काढायचं, पण काय आहे आम्हाला तर असं सगळं आपल्या अंगणातलं आपण केल्याशिवाय स्वच्छता होत नाही. आणि आपल्याला थोडं तरी आपल्या दरवाजासाठी केलंच पाहिजे. आपल्या अंगणात जर काय करायचं म्हटलं स्वच्छता तर केलीच पाहिजे ती. त्यामुळं आपणच काढायची सवड आणि आपणच स्वच्छता करायची आणि आपणच आपलं अंगण फुलवायचं. आणि एवढा वेळ आपल्याशी असतोय, आपण फोनमध्ये भरपूर वेळ घालवतोय, तर थोडासा वेळ आपण बाजूला सरकवायचा, थोडा गप्पा गोष्टीचा आणि थोडा इकडं तिकडं न ध्यान देता, तर आपलं अंगण पण चांगलं होतंय आणि आपलं पोरांना खेळायला थोडंसं त्यांना हे पण लागतंय, म्हणजे आपल्यापासून शिकायला मिळतंय. आपण जे करू तीच मुलं शिकणार आहेत. आपण जे काय काय बोलणार आहे, काय करणार आहे, ते मुलांना घेता येते. तर त्याच गोष्टी बोलल्या पाहिजे, त्याच गोष्टी केल्या पाहिजे, तर ते मुलं शिकतात. काय मम्मी पप्पा करतात, काय घरातले करतात, काय दीदी करत्या, काय दादा करतोय, हे सगळं एकमेक बघूनच शिकत असतात लहान मुलं. तर त्यांना जर शिकवायचं असलं तर बोलून सांगून शिकत नसतात, त्यांना फक्त दाखवायचं आपण करून, आणि आपण करून दाखवल्याशिवाय त्यांना कळणारच नाही. आता सिया विहान आम्ही आता आता ते उठला असताना पळतच आला असता, आम्ही चुपचाप आलोय न उठवता त्याला, नाही तर त्याला लय आई बाहेर चल, आई बाहेर चल असा चांगला चालू असतंय त्याचं. म्हणलं नको उठवायला, मग ते काय करतो इकडं तिकडं पळापळी चालू होत्या त्याची, तेव्हा म्हणलं नकोच उठवायला. देऊ आजी दोन लावली. हां <clears throat> तिकडं लाव की त्या साईडला पायापाशी तुझ्या. हां इथं लाईनच लावायची रे, पायापाशी लावायचं. तर बघा असं आज झाडांना लावत लावत म्हणजे मोठी जी साईडची झाडं आहेत ना पुढारी, ती पण उपडून टाकायला लागलाय. तिथे एक साईडला ठेवून दे, मग वाळलं का नाही आपण जाळून टाकू. हां तिथं नको पाईपपाशी, इथं टाक दगडावर पुढं. हां पुढं दगडाच्या बाजूला. हां मग तिथं जाळ लावता येते ना. आपल्या अंगणात एवढी जागा असते ना, आपण काय करतोय अशी वेस्ट घालवतोय जागा. तर आपण अशी फुलांची झाडं लावली ना तर त्या फुलांच्या झाडामुळं काय होतंय, आपल्याला जागा पण चांगली दिसते, स्वच्छ कचरा काढून अंगण मोठं दिसतंय आणि फुलांमुळं अंगण आणि जरा फुललेलं छान दिसतंय. त्यामुळं आपल्या अंगणातलं स्वच्छ करायचं, म्हणजे स्वच्छ केलं ना चांगलं दिसतंय आणि एक साईड बसायला येतंय, छोटी मुलं असली तर खेळायला मिळतंय त्यांना. त्यामुळं जरा अंगण स्वच्छ करायचं, छोट्या बाळांसाठी जरा मोकळं ठेवलं ना ते जरा थोडंसं आपल्या दारात फिरले खेळलं तर मग त्यांना जास्त फोनमध्ये राहत नाहीत छोटी मुलं. त्यांना जर फोनमधनं बाजूला काढायचं असलं ना तर असं थोडंसं अंगणात का नाही असं मैदान जरा स्वच्छ करायचं असं. हां झाड देऊ दिलंय मोठं तुला लावलं. हे बघा अशी रोपं आणल्यात, हे बघा शेतात, तर हे रोपं लावायचं चालू आहे आता. हां खोल कर. तर असं आपल्याला म्हणजे कसं होतंय, मुलांना मग सारखं येऊन जाऊन फोनची सवय लागते. मग फोनची जर सवय मोडायची असली त्यांना तर मग आपण थोडंसं मोकळं मैदान ठेवलं ना, मग ते खेळ भांड्यान, छोटी मुलं कशी असतात, पानानं फुलानं खेळत असतात. मग त्यांना आपण दारात झाडच नाही लावली तर ती पान फुल कशी खेळणार? आणि फोननं खेळणं म्हणजे चुकीचं ही माहीतच आहे तुम्हाला. लहान बाळांचे जर डोळे खराब झाले ना तर लहानपणापासूनच चष्मा लागतोय त्यांना. तर त्यांचा चष्मा वाचवायचा असला, त्यांची नजर कमजोर व्हायची नसेल, त्यांचे डोळे निरोगी राहायचे असतील तर आपल्याला फोनपासनं लांब ठेवायला लागणार आहे. आणि फोनपासनं लांब ठेवायसाठी आपण आपल्या अंगणातच स्वच्छ झाडं, चांगली जागा केली ना, मैदान केलं, स्वच्छ परिसर केलं आणि लावलं तरी चालतंय. त्यामुळं आपण कसं करायचं, हे बघा आता इथं बघतायच तुम्ही किती स्वच्छ आहे. मग असं आम्ही काय करतोय, वरचेवर सगळं स्वच्छ करत असतोय. हे बघा, हे बघा, हे सगळं स्वच्छ करत असतो आम्ही. किती जर आम्हाला काम असलं ना तर थोडासा आमचा वेळ आम्ही काढतोयच काढतोय, म्हणजे आजूबाजूचा परिसर आपला दारातलं स्वच्छ करण्यासाठी. आणि स्वच्छ आपण नाही केलं तर कोण करणार आहे? सारखंच जर आपण सरकारच्या जीवावर बसलो तर असं होणार नाही ना. आपल्या दारातलं आपण राहणार आहे म्हणल्यावर आपणच आपल्या दारातली सोय केली पाहिजे. आपल्याला निरोगी राहायचं असलं तर काही मच्छर होणार नाही, मलेरिया होणार नाही. आणि जास्त अडचण असली तर पसाऱ्यानं साप येतात, ती पण भीती असत्या. तर आपण जेवढं आपल्या दारातलं काढू तेवढं आपल्यासाठी फायदाच फायदा आहे, काही नुकसान काही नाही. आपल्याला स्वच्छ वातावरण मिळतंय, स्वच्छ परिसर मिळतोय. त्यामुळं लहान मुलांना जर मोकळं खेळायला आपल्याला असं वाटत असेल की आपले मुलं सारखं फोनवर असते, ते फोन बघते, ते सारखं फोननं अडिक्ट व्हायला लागले ते, मग त्यातून खड्ड्यात झाडायचं, तिथं खड्ड्याच्या बाजूला झाडायचं, जिथं आपण खड्डा करणार आहे ना, हां तिथं झाड आणि त्यालाच दाबायचं. हां, तर मग आता अजय माझ्या मदतीला आलाय बघा. हे बघा, अजय जण माझं चाललंय सकाळ सकाळचं काम. तर आपल्याला जर असं वाटत असलं ना आपले मुलं जास्तच फोनमध्ये हे व्हायला लागल्यात, तर आपण पण थोडासा फोन बाजूला ठेवून ना अशी जर आपण कामं केली ना आपल्या अंगणातली, अंगणातली नसली तर घरातली पण असली तरी चालते. घरातलं पण आपण काहीतरी पसारा काढायचं, स्वच्छता करायचं, त्यांना थोडंसं मदतीला घ्यायचं, थोडंसं हे डब्बा दे, हे बॉटल दे, हे भरणी दे, हे गिलास दे, असं करत करत ना छोटे छोटे लावायचे. छोट्या बाळांना छोटं छोटं काम लावायचं आणि ते कामात रमत्यात आणि त्यांना तेच आवडत असते लहान मुलांना. मोठ्या माणसांचं का ना काहीतरी काहीतरी लुडबुडू करायचं असते आणि तीच त्यांच्यात काय गुण आहे ते मुलांचं आपल्याला लहानपणापासून कळायला लागतं की मुलांच्यात काय गुण येणार आहे, काय गुण आलं आहे, काय त्याला आवडतं आहे, काय नाही आवडत, ते आपल्याला लहानपणापासून दिसत असते. त्यामुळे आपण असं करत राहायचं म्हणजे आपल्याला आपल्या मुलांचं पण कळतं आहे, आपल्याला पण टाईम मिळतो आहे, आपल्या घरात पण चांगलं होतं आहे, आपलं अंगण पण चांगलं होतं आहे.
आपलं शरीर पण चांगलं होतं, आपल्याला व्यायामची गरज लागणार नाही, आपल्याला ना जिममध्ये जायला लागणार ना आपल्याला आपल्या घरात मोठी मुलं असली तर आईवडिलांची हेल्प केली ना तर आपल्याला जिमची पण गरज लागणार नाही. आपला एवढा कष्टाचा पैसा असतो ती जिमला का खर्चायचा, ते आपण आपलं स्वच्छ करण्यात, आपल्या घरातल्या कामात, आपल्या आईवडिलांच्या कामात हातभार लावण्यात जर आपण वेळ वाया म्हणजे वेळ न वाया घालवता तिथं जर वेळ दिला ना तर आपलं घर आणि आपलं जीवन सुखीच होणार आहे आणि समाधानी राहणार आहे आपण. ना कर्ज, ना टेन्शन, ना बिमारी म्हणजे न आजारी पडणं, ना उपाशी राहणं, ना पैसे आणि अन्नधान्य कमी पडणं, काहीच होणार नाही आपल्याला. सगळं आपण सुखी आणि समाधानी जीवन जगू. तर तुम्ही ट्राय करून बघा कसं वाटतंय आणि काकू काय म्हणतात ते बरोबर आहे का चूक आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा जा. काकूला कसं वाटतंय की तुम्ही जरा कमेंट केलं ना आणि जरा एखादा माझ्याशी जर विषय असला, माझ्या अनुभवाच्या गोष्टी असल्या, माझ्या अडचणीतनं मी काय शिकले हे तुम्हाला सांगायला मला सोपं पडेल. मी कधी कधी काय होते विसरून जात्या, तुम्हाला काय सांगायचं आहे काय नाही सांगायचं, माझ्या अडचणीतनं मी कशी कशी इथवर आल्या ते तुम्हाला सांगायला मी माझ्या कामातनं मी विसरून जाते. तर तुम्ही कमेंट केला ना मी नक्की तुम्हाला माझ्या अनुभवाची बोल सांगेल. आणि अनुभवातनं मी काय शिकली, माझ्या अडचणीतनं मी काय शिकली, मला अडचणी आल्या संकट आल्यानंतर मला मी कशी कशी उभारात गेली हे तुम्हाला नक्की मी सांगत जाईल. चला आता थोडं लावूया आणि मग आणि बोलते तुमच्या संग. चला तर बघा गाईज, चहा आणि पाणी माझ्यासाठी इथं घेऊन आले. आम्ही दोघं इकडं बसलो, ह्यांना न माहीत होतं आलो इकडं. तर आता चला आतच पिऊया. चला जी आपण चहा बिस्किट खाऊया आणि मग आणि लागूया. या.
चला चहा बाहेर झाला.
हात घाण झालेला आहे नाही काय, हात धुवायला लागणार आहे.
हे बघा इथं सुरू आहे त्यामुळे
अगं बाई हे काय आणलं
अरे असा रोज पसारा निघावा
असं रोज स्वच्छता नाही का, रोज आम्हाला थंड थंड सरबत, गरम गरम चहा
मिळा. हे बघा आज इकडे काम सुरू आहे तर इथे सरबत आणि अनन्यानं आनंद दिला आता जस्ट मम्मीसाठी स्पेशल
या चहा सरबत प्यायला. म्हणजे आम्ही कसं करतोय, असं काय काम काढलं ना तर सरबत म्हणजे जरूर म्हणजे जरूरच पितो का की आपली एनर्जी सेव्ह राहत्या आणि एनर्जीला आणि जरा एनर्जी येत्या सरबत पेल्यावर कामाला.
एनर्जी त्या. चला.
काय
ते हे टाकीच आहे काय?
हा ते पाण्यात आहे.
हो हे पाण्याचं आहे ड्रेनेज.
हा काय हो आम्ही खालचे जे बंबाचा खालचा कप्पा आहे का नाही राखचा, ते राख काढायचे आणि वल्ल कटिंग केलेलं आहे का नाही ते आत पसरून ठेवायचं. म्हणजे जे वरचा जाळ असतो ना कडक ती ह्याला वाळवून ठेवतंय आणि मग हे वरच्या ह्याच्यात टाकायचं, बंब चालू होतोय लगेच.
8 दिवसात वाळून निघते.
हा मग आता ठीक आहे, मग अशी काय सांगितलं होतं का, मग ही राख काढली खालच्या कप्प्यात ना आणि आता ही कट केला ना भरायचं.
काय करायलास?